नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण आजचे कांदा बाजार भाव पाहणार आहोत. आजचे म्हणजेच दिनांक 22 08/2024 चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, कृषी उत्पन्न बाजार समिती श्रीरामपुर, हैद्राबाद आणि हल्दवाणी उत्तराखंड येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, प्रथम आपण कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील कांदा बाजार भाव हे पाहूया. आज मित्रांनो, लासलगावला एकूण 300 वाहनांची आवक दाखल झाली. आवकेमध्ये आपल्याला आज वाढ झालेली दिसून येत आहे. आज मित्रांनो, लासलगावला कमीत कमी 2000 रुपये, जास्तीत जास्त 3738 रुपये आणि सरासरी 3600 रुपये एवढा दर हा मिळाला आहे. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती श्रीरामपूरला आज जो 1 नंबर पतीचा कांदा आहे हा 3900 ते 4100 रुपये, 2 नंबर कांदा हा 3600 ते 3850, 3 नंबर कांदा हा 3300 ते 3550, गोल्टी कांदा हा 3400 ते 3800 रुपये. त्यानंतर मित्रांनो, जो खाद कांदा आहे हा 2780 ते 3250 रुपये या दराने आज श्रीरामपुर येथे विकत आहे. आज मित्रांनो, श्रीरामपुर येथे आपल्याला कांदा बाजारभावात तेजी ही पाहायला मिळत आहे. यानंतर मित्रांनो, आपण पाहणार आहोत हैद्राबाद येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो, हैदराबादमध्ये कांद्याने विक्रम गाठला आहे आणि कांद्याने शेतकऱ्यांच्या स्वप्नातला 5000 रुपयांचा दर हा हैदराबादला गाठला आहे. आज मित्रांनो, हैदराबादला जे कांदा बाजार भाव आहे, चांगल्या पद्धतीचे कांदा बाजार भाव हे 4000 पासून 4800 रुपयापर्यंत, ॲव्हरेज कांदा हा 3000 पासून 4000 रुपयापर्यंत, चोपडा क्वालिटी कांदा हा 2400 पासून 3000 रुपयापर्यंत आणि गोल्टी गोल्टा आणि मीडियम जो कांदा आहे मित्रांनो हा 3000 रुपयापासून 3500 ते 4000 रुपयापर्यंत गेला. आणि काही मित्रांनो टॉप कांदा आणि जो मित्रांनो एकदम बिग स्वरूपाचा कांदा आहे हा 4800 ते 5200 रुपयापर्यंत आज हैद्राबाद येथे मित्रांनो विकत आहे. आज हैदराबादला आपल्याला कांदा बाजारभावात चांगली तेजी, सुमारे 400 ते 500 रुपयांची तेजी ही आपल्याला पाहायला मिळत आहे. आता मित्रांनो, आपण पाहणार आहोत हल्दवाणी उत्तराखंड येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो, हल्दवानीला जो इंदूरचा सुपर कांदा आहे हा 4400 रुपये, इंदूरचा ॲव्हरेज कांदा हा 4200, इंदूरचा मीडियम कांदा हा 3800, त्यासोबत मित्रांनो नाशिकचा सुपर कांदा 4500, नाशिकचा ॲव्हरेज कांदा हा 4200, नाशिकचा मीडियम कांदा हा 3800, नाशिकचा चोपडा कांदा हा 3300, पुण्याचा सुपर कांदा हा 4500, पुण्याचा ॲव्हरेज कांदा हा मित्रांनो 4300, पुण्याचा मीडियम कांदा हा 3800, शहाजापूरचा सुपर कांदा 4300, शहाजापूरचा ॲव्हरेज कांदा हा 4000 रुपये, शहाजापूरचा मीडियम कांदा 3600. त्यासोबतच मित्रांनो, जोधपूर राजस्थानचा सुपर कांदा हा 4400, जोधपूरचा ॲव्हरेज कांदा हा 4200 आणि जोधपूरचा मीडियम कांदा हा 3800 रुपयापर्यंत आज हल्दवाणी येथे विकत आहे. आज मित्रांनो, हल्दवानीला कांदा बाजार भावात आपल्याला सुमारे 500 रुपयांची तेजी ही पाहायला मिळत आहे आणि सर्वाधिक दर नाशिक आणि पुण्याच्या कांद्याला 4500 रुपये एवढा मित्रांनो मिळत आहे. मित्रांनो, सध्या हाती आलेल्या आकड्यानुसार सर्वत्र देशभरात आणि राज्यात कांदा बाजार भावात आज आपल्याला चांगल्या प्रकारची तेजी ही पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.